या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आयुक्तांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? धरणं भरली, पाऊस आला, धरणं भरली, पाऊस आला. या बिल्डर लॉबी चालवणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या बिल्डर लॉबी चालवणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
काय सांगाल एकंदरीत आज आपण हंडा जो आहे पालिकेवर आणलेला आहे?
गेली बारा वर्ष झाले आम्ही पाण्यासाठी आणि पाण्याच्या टाकीसाठी बांधून मिळावे म्हणून प्रयत्न करत आहोत, पाठपुरावा करत आहोत. आमच्याकडे एवढा गट्टा झालाय पाठपुरावा करून करून, पण अजून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं उत्तर आम्हाला आयुक्त साहेबांकडनं दिलं गेलं नाही. मग बारा वर्षात जर एक पाण्याची टाकी बांधून होत नसेल तर मग या प्रशासनाचा धिक्कारच करायला पाहिजे, निषेधच करायला पाहिजे ना इथं येऊन. आम्हाला एक तात्पुरती टाकी दिली होती त्यांनी जोडून की तुमची टाकी तयार होईपर्यंत तुम्हाला याच्यातनं आम्ही पाणी पुरवठा करतो. त्या टाकीला प्रेशर एवढं कमी आहे, त्याला दुसऱ्या कुठल्या तरी शेजारच्या बिल्डिंगच्या पाईपलाईन मधून एक होल मारून त्याला आम्हाला पाणी टाकून दिलेलं आहे. त्यामुळे त्या टाकीतनं आम्हाला पाणी ओढायला वेळ जातो आणि त्याच्यातनं आम्हाला फक्त दहा मिनिटं पाणी मिळतं, ते पण एक दिवस आड. आणि बरं हे आजचं नाही, गेली बारा वर्ष झाले सगळेजण आम्ही सहन करतो. तर मग ह्या पाण्याची तुम्ही आम्हाला आम- आमच्याकडनं तुम्ही टॅक्स घेता, आमच्याकडनं तुम्ही सगळ्या प्रकारचे चार्जेस लावता, ते घेता, आम्ही तुम्हाला सगळ्याच गोष्टीमध्ये कधी नाही म्हणलो नाहीये. तर मग आम्हाला सुविधा पुरवण्यामध्ये तुमच्याकडनं का नकार येतो? आज पाण्यासाठी आम्ही आठ दिवसापूर्वी निवेदन दिले की गेले दोन महिने झालं आमचं, आता तर खूप मोठा प्रश्न झालाय की आम्हाला दोन महिने झालं टँकरने पाणी पुरवठा होतोय तुमच्याकडूनच, तुमच्याकडून होतोय, आमदारांकडून होतोय, नगरसेवकांकडून होतोय, बाकीचे जे आमचे ओळखी पाळखीचे आहेत त्यांच्याकडून होतोय. तर मग आम्हाला टँकरने पाणी पुरवताय तर त्याची काहीतरी एक तुम्ही सोल्युशन काढून द्या ना. एक तिथं त्या जुन्या जुनी टाकी जी आहे आम्हाला जोडून दिलेली त्याच्यात तर पाण्याचा प्रेशर वाढवून द्या, म्हणजे ह्या लोकांचा प्रश्न तर सुटेल. सात मजली बिल्डिंग आहे, सात मजलीमध्ये एकशे सोळा फ्लॅट आहेत. त्या एकशे सोळा बारा फ्लॅट मध्ये जर समजा पाणी पुरवठाच होत नसेल तर ती लोक कशाला राहतील आणि पुनर्वसन कशाला करून घेतील? पुनर्वसनाच्या नावाखाली जर समजा यांची घरच भरायची असतील तर पुनर्वसनच करू नका ना.
तर निश्चितच नाही, आपण बघतोय की झोपडपट्टीच्या पुनर्वसनला हे सारख्या अंतर्गत असेल पालिकेच्या अंतर्गत हा पुनर्वसन करण्याचा आट घातला जातोय. मात्र काही दिवसातच पाण्याचा प्रश्न असेल किंवा लिफ्टचा प्रश्न असेल असं उद्भवत आहे. तर तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
मी खरंच नागरिकांना आवाहन करेन की जर पुनर्वसन करून घ्यायचं असेल तर सगळं पहिलं लेखी स्वरूपात त्यांच्याकडनं तुम्ही मागण्या तुमच्या खरंच मान्य करून घ्या, कारण आम्ही फसलोय, आम्हाला फसवलंच आहे पुनर्वसनाच्या नावाखाली. पाण्याची सुविधा, तिथं बाकीच्या ज्या काही ड्रेनेज लाईनच्या येणारे प्रॉब्लेम अडचणी आहेत ते सगळं, तिथला मेंटेनन्स, या सगळ्या गोष्टी पहिले त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात घ्या. कारण मेंटेनन्स दहा वर्ष करतो असं सांगतात, सगळ्या सुविधा तुम्हाला पुरवल्या जातील त्या असं सांगतात, पण कुठल्याही प्रकारची सुविधा दिली जात नाही, कुठलाही मेंटेनन्स केला जात नाही. कारण आमच्या स्वतःच्या बिल्डिंगचा कुठलाही मेंटेनन्स केला जात नाही. दहा वर्षात एकदा सुद्धा नगरपालिकेची लोक किंवा ह्या बिल्डरची लोक तिथं आलेली नाही, त्यांनी कुठलीही विचारणा केलेली नाही की बाबा तुमचा काही अडचण आहे का, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का. लिफ्ट बांधून देतात, म्हणजे लिफ्ट करून देतात ते, पण ती लिफ्ट चालवायला जो आर्थिक आपल्यावरती जो भार पडतो तो कसा सॉल्व्ह करणार आपण? कारण इथं सगळे मोलमजुरी करून खाणारी लोक आहेत, पुनर्वसन ज्यांचं होतंय ते काय कोणी मोठे कामगार नाही किंवा उद्योजक नाहीयेत. त्यांच्यातनं काटकसर करून महिन्याला तीनशे रुपये सोसायटी भरणं हे सुद्धा त्यांच्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे. काय काय जणांचं तर चुलीवर स्वयंपाक करण्याचा असल्यामुळे त्यांनी घरं विकली, काही जण तिथनं घरं सोडून दुसरीकडे राहायला चालले. मग या पुनर्वसनाचा फायदा कुणाला होतोय नेमका?
नाही, आता फक्त तिच्या पाण्याची समस्या का इतर काही समस्या?
आपण तिथं आहे ना सगळ्याच प्रकारच्या समस्या आहेत. पाण्याची तर खूप मोठा स- प्रश्न उभा राहिलाय, पण ज्या जीव जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला त्या दररोजच्या दररोज त्या झाल्या गेल्या पाहिजेत, कचरा साफ होणं किंवा त्या कचऱ्याची विल्हेवाट लागणं, त्या ड्रेनेज लाईनचा प्रश्न सॉल्व्ह होणं, या सगळ्या गोष्टींकडे पण दुर्लक्ष आहे. सगळ्या कुजल्यात सगळ्या लाईन, त्या लाईन कुजून त्यातनं मैला रस्त्यावर येतोय बाहेर, त्याच्यावर डास होत आहे, त्याच्यातून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया हे साथीचे आजार त्या अजंठा नगरला भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत. तरीही या प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. मग तक्रार तरी किती वेळा करणार करून आपण?